पक्ष मला 100% संधी देईल अशी मला खात्री आहे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस हेमंत ओगले म्हणाले. देवळाली प्रवरा शहरामध्ये शेतकरी युवक संवाद यात्रेची सांगता सभा पार पडली. 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता सोसायटी डेपो देवळाली प्रवरा या ठिकाणावरून बैलगाडी ट्रॅक्टरची रॅली काढण्यात आली. नंतर शेतकरी पुतळ्याला पुष्पहार घालण्यात आला. 15 ऑगस्ट 2024 पासून सुरुवात झालेल्या शेतकरी युवक संवाद यात्रेच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांशी थेट संवाद साधून श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक घटकांपर्यंत जाऊन त्यांच्या अडचणीत जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी योग्य प्रकारच्या उपाययोजना करण्याची आवश्यकता असल्याने भविष्यात या उपाययोजना करून देणे किती आवश्यक आहे याची जाणीव या यात्रेच्या माध्यमातून त्यांना झाली. ग्रामीण भागाला गतिशीलता देण्याच्या कामी या शेतकरी युवक संवाद यात्रेची महत्त्वपूर्ण भूमिका होती. शिक्षण व्यवस्था सुधारली पाहिजे त्याकडे लक्ष देणार, विद्यार्थ्यांना बस वेळेवर मिळाली पाहिजे याकडे लक्ष देणार, सामाजिक आणि क्रीडा या क्षेत्राकडे लक्ष देणार, देवळाली प्रवरा शहरामध्ये खेळण्यासाठी ग्राउंड उपलब्ध करून देणार, देवळाली प्रवरा शहरामध्ये मोठे ग्रामीण रुग्णालय आणि देवळाली प्रवरा शहरामध्ये स्वतंत्र पोलीस स्टेशन करू असा शब्द हेमंत ओगले यांनी सांगता सभेत बोलताना देवळाली प्रवरातील नागरिकांना व काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना दिला. शेतकऱ्यांच्या विजेचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावू, युवकांना रोजगार उपलब्ध करून देऊ, आरोग्याविषयी प्रश्न मार्गी लावू, उद्योगधंदे सुरू करून रोजगार उपलब्ध करून देऊ असे उपनगराध्यक्ष श्रीरामपूर करण ससाने म्हणाले. सूत्रसंचलन वैभव गिरमे यांनी केले तर कृष्णा मुसपाडे, दत्ता पाटील कडू, सुधीर नवले, बाबासाहेब दिघे, भगवानराव गडाख यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सांगता समारंभ देवळाली प्रवरा या ठिकाणी आपल्या समोरच पार पडत आहे. अतिशय उत्तम आणि जबरदस्त प्रतिसाद आमच्या या यात्रेला मिळाला. युवक असतील, शेतकरी असतील, महिला असतील, त्याचबरोबर आमचे सर्वच बंधू भगिनी या यात्रेमध्ये सामील झाले आणि आम्ही ही यात्रा कुठेही बंद खोलीत न घेता ही ओपन चौका चौकामध्ये जाऊन प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन ही यात्रा घेऊन गेलो होतो आणि या यात्रेच्या माध्यमातून श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील काही प्रश्न आमच्या समोर आलेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत येणाऱ्या काळामध्ये.
एकंदरीत आता जे आपल्या सांगता सभेच्या भाषणामध्ये आपण म्हणालात की येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण मी लवकरच भेटणार, नेमकी याचा काय अर्थ आहे?
याचा अर्थ असं की विधानसभा आम्हाला लढायची आहे. मागच्या 3 टर्मपासून मी काँग्रेसकडे तिकीट मागत आहे आणि सध्याला मी माझ्या कामाच्या जोरावरती हे तिकीट मागत आहे आणि मला खात्री आहे 100% यावेळेस युवक म्हणून मला संधी मिळेल.
जर पक्षाने आपल्या
कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन बाळासाहेब खांदे यांनी केले. सुमित मुसमाडे, मुस्ताकभाई आलावसिंग आणि उपस्थित कार्यकर्ते पदाधिकारी स्वप्नील बोंबले, प्रणव जाधव, दादा मुसमाडे, भगवान मुसमाडे, शामराव शिंदे, तैमूरभाई पठाण, डॉक्टर फिरोज शेख, भाऊसाहेब गुंजाळ, कुणाल पाटील, मयूर अडागळे, शुभम पाटील आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. S 24 मराठीसाठी नानासाहेब मुंडे, देवळाली.